नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनल चालवण्याचा एक फायदा असा आहे की रोज तुमच्यासमोर दोन विषय सादर करण्याचं आव्हान असतं आणि त्यातही प्रेक्षकांना वडापाव, मराठी बाणा, खरी सेना कोणती वगैरे या विषयात हल्ली फारसं स्वारस्य उरलेलं नाही आहे. संजय राऊत सकाळी उठून काय तारे तोडतायत याच्याबद्दल त्यांना जाणून घ्यायची उत्सुकता जवळपास संपलेली आहे. मग अशा परिस्थितीत कोणता विषय घ्यायचा हे आव्हान असतं आणि त्याच्यासाठी शोध घेत असताना आज असे अनेक व्हिडिओ दिसले की ज्यामध्ये अमेठीला, म्हणजे गांधी घराण्याचा हक्काचा मतदारसंघ अमेठी रायबरेली, त्यातल्या अमेठीला भारत आणि रशिया यांच्या एकत्रित सहकार्याने किंवा एकत्रित प्रयत्नातनं A K two zero three, आपल्याला A K forty seven, A K fifty six माहिती होती, पण A K two zero three he assault rifle बनवण्यात येऊ लागलेली आहे. सुरुवातीला त्यातले फक्त तीस टक्के भाग भारतात बनत होते, सत्तर टक्के भाग रशियातनं आयात केले जात होते. आता काहीतरी पन्नास पन्नास आहे आणि या वर्षभराच्या अखेरीस शंभर टक्के भारतीय बनावटीच्या A K two zero three बनू लागतील. आणि ही ॲसॉल्ट रायफल भारतीय सैन्याची, ज्याला मेन रायफल म्हणता येईल, महत्त्वाची, ती बनेल असं सांगण्यात आलं. आणि माझ्या मनात प्रश्न पडला की जगातल्या सगळ्यात मोठ्या सैन्य दलांपैकी असलेल्या भारतीय सैन्याकडे स्वतःची रायफल असू नये, असा प्रश्न मला पडला. अर्थात तो प्रश्न काही पूर्णतः बरोबर नव्हता आणि म्हणून शोध घेतला असता गोष्ट लक्षात आली. भारतीय सैन्याला, ज्याला इंडियन स्मॉल आर्म सिस्टीम म्हणतात, त्याच्यामध्ये ॲसॉल्ट रायफल असेल किंवा मशीन गन असेल, जो सामान्य सैनिक स्वतःच्या खांद्यावर वागवतो आणि युद्धात सगळ्यात महत्त्वाचं ठरणारं हे शस्त्र असतं. तर ही जी या ज्या बंदुका होत्या, मराठीत बोलायचं झालं तर, त्या आत्तापर्यंत आपण इनसास नावाच्या ॲसॉल्ट रायफल आणि लाईट मशीन गन वापरत होतो. इन्सासचा अर्थ इंडियन स्मॉल आर्म सिस्टीम. या बंदुका प्रामुख्याने भारतात डिझाईन केल्या जायच्या आणि बनवल्या जायच्या.
तीस वर्षाच्या आसपास आपण या बंदुका वापरतोय, पण या बंदुका कुचकामी ठरू लागल्यामुळे मोदी सरकारने निर्णय घेतला की या बंदुका आता हद्दपार करायच्या आणि त्याच्याऐवजी जी मुख्य असॉल्ट रायफल म्हणून आहे ती A K two zero three Russian बनावटीची वापरायची. अर्थात ती वापरायची तर ती भारतात बनली पाहिजे. रशियाने त्याच्यासाठी सहकार्य केलं आणि म्हणून मग याचा थोडासा इतिहास समजून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली, जिज्ञासा निर्माण झाली. कारण भारतीय सैन्य दलाला तसंच सीमा सुरक्षा दल, इतर पोलीस आणि या सगळ्यांना मिळून जवळपास वीस लाख बंदुकांची गरज असते, वीस लाख. आणि या गोष्टी भारतात का बनू नयेत हा प्रश्न पडला. मग त्याचा इतिहास असा समोर आला की आपण मुख्य बंदुकांच्या बाबतीत, सैन्य दलांच्या मुख्य बंदुकांच्या बाबतीत आपण स्वातंत्र्यानंतर मुख्यतः ब्रिटिश आणि बेल्जियम बनावटीच्या ज्या एल वन ए वन नावाच्या बंदुका होत्या त्याचं लायसन्स आपल्याला मिळालं होतं की त्या भारतात बनवायचं आणि त्यावर आधारित self loading rifle seven point sixty two M M बुलेटची म्हणजे सात पॉईंट बासष्ट मिलीमीटर बुलेट गोळीची व्यास असलेला या रायफल आपण स्वातंत्र्यानंतर बनवू लागलो होतो. पण आधुनिक युद्धात त्या जुन्या होत गेल्या आणि त्यामुळे भारताने ठरवलं की स्वतःच्या स्वयंचलित बंदुका, असॉल्ट रायफल आणि लाईट मशीन गन बनवायच्या. त्याच्यासाठी इनसास नावाचा कार्यक्रम, प्रोग्रॅम हाती घेण्यात आला. त्याचं डिझाईन आणि हे सगळं मुख्यतः पुण्याजवळ झालं आणि म्हणून महाराष्ट्रासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे समजून घेण्यासाठी. आणि त्याच्यासाठी ए आर डी ई म्हणजे Armament Research and Development Establishment Pune यांनी त्याचं डिझाईन केलं आणि त्याचं उत्पादन ऑर्डिनन्स बोर्ड म्हणजे जे आपली जी सरकारी कंपनी होती ज्यांच्याकडे अशा प्रकारचं सगळं शस्त्रास्त्र बनवण्याची एकाधिकारशाही होती, त्या ऑर्डिनन्स बोर्डला या प्रकारच्या बंदुका बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट खरं तर एकाधिकारशाही देण्यात आली होती. बदल याच्यात एवढा होता की याच्यामध्ये सात पॉईंट बासष्ट एम एमपेक्षा पाच पॉईंट छप्पन्न मिलीमीटर व्यासाच्या गोळ्या वापरल्या जात होत्या. या बंदुका भारतात एकोणीसशे नव्वदच्या दशकात यायला सुरुवात झाली आणि त्याचं पहिला जो वापर मुख्यतः झाला तो कारगिल युद्धामध्ये झाला. पण कारगिल युद्धातही या बंदुकांनी अनेकदा आपल्याला दगा दिला दगा दिला कारण सैन्याला सैनिकाला त्याचा सगळ्यात विश्वासू साथीदार जर कुठला असेल तर त्याची बंदूक आहे. प्राण घेण्यासाठी, प्राण वाचवण्यासाठी जर ती बंदूकच युद्धाच्या वेळेला कुचकामी ठरत असेल, त्याच्यातनं जर योग्य तो परिणाम साधला जात नसेल तर मग काय करायचं? आणि या इन्सास रायफल जी आपण जवळपास तीस वर्ष वापरतोय, सत्त्याण्णवपासनं, मुख्यतः नव्वदच्या दशकात सुरुवात झाली, सत्त्याण्णव साली म्हणजे ती आली एका अर्थाने आणि आता त्याला तीस वर्ष होतील. पण त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या त्याच्यामध्ये लक्षात आल्या. कारगिल युद्धात खास करून त्या लक्षात आल्या, कारण ज्याच्यामध्ये जो पाऊच असतो गोळ्यांचा तो तो ज्या प्लॅस्टिकचा असतो किंवा पॉलिमरचा असतो त्याला तडे जायला लागले थंडीच्या ह्याच्यात किंवा उंचावर, आणि जिथे गोळ्या तुमच्या साठवल्या असतात त्यालाच जर तडे गेले त्या पाऊचला तर मग काय करणार, हा मुद्दा त्याच्यातनं समोर आला. अनेकदा गरज नसताना, म्हणजे हे केलं नसताना ती बंदूक अचानक स्वतःहून फायर व्हायची. म्हणजे त्याच्यात डिझाईन होतं की तीन राऊंड फायर करण्याची रचना, त्याच्यात सेमी ऑटोमॅटिक रचना होती, पण ती माल फंक्शन होऊन त्याच्यात काही बिघाडून ती स्वतः फायर करायची आणि त्याच्यामुळे कधीकधी प्राण जायचेही किंवा त्याच्यातनं समस्या स भेडसावायची. त्या बंदुकीतलं जे ऑइल म्हणजे त्याच्यामध्ये वंगण म्हणून वापरलं असतं ते सैनिकाच्या तोंडावर उडायचं फायर करताना. युद्धात या अशा छोट्या छोट्या गोष्टी, किरकोळ गोष्टी तुम्हाला खूप त्रासदायक ठरू शकतात. ती बंदूक तापायची ही गरजेपेक्षा जास्त. उंचावरच्या लढाईत म्हणजे कारगिल युद्धात जेव्हा तुम्ही पाच हजार मीटर उंचीवर लढत होता, साडेचार हजार पाच हजार मीटर उंचीवर, तेव्हा या बंदुकीचा परफॉर्मन्स चांगला नव्हता. त्याचे जे स्पेअर पार्ट्स होते त्याचा दर्जा चांगला नव्हता, कारण सरकारी ऑर्डिनन्स बोर्ड म्हणजे कंपनी नाही आणि त्यामुळे कोणाचे कोणाची कोणाला पडलेली नाही आहे. दर्जा, गुणवत्ता, स्पर्धा नसेल की अशा गोष्टी होतात आणि त्यामुळे अनेक गोष्टी व्हायच्या. पुन्हा त्याचं डिझाईन होतं ते आधुनिक युद्धतंत्राला साजेसं नव्हतं, खास करून आजच्या काळात जेव्हा सैनिकाकडचं जे प्रमुख हत्यार आहे त्याच्यावर तुम्हाला दुर्बीण माउंट करता आली पाहिजे, लेझर माउंट करता आलं पाहिजे, इतर काही गोष्टी, नाईट विजन, या सगळ्या गोष्टी त्याच्यात जोडता आल्या पाहिजेत. या डिझाईनमध्ये तशी सोय नव्हती आणि त्याच्यामुळे अतिरेक्यांशी लढतानाही भारतीय सैनिकांना सावध असावं लागायचं, कारण अतिरेक्यांकडे भारतीय सैनिकांपेक्षा चांगल्या असॉल्ट रायफल, कारण त्यांना अफगाणिस्तानमधनं इकडनं तिकडनं चांगल्या अमेरिकन बनावटीच्या किंवा युरोपीय बनावटीच्या किंवा रशियन बनावटीच्या असॉल्ट रायफल त्यांच्याकडे असायच्या आणि त्यांच्याशी लढताना आपल्या सैन्य दलांकडे, सामान्य सैनिकांकडे मी म्हणतोय, चांगल्या दर्जाच्या बंदुका नव्हत्या.
त्याच्यावर उत्तर म्हणून आपण काय करायला सुरुवात केली की जे सैन्यातले एलिट युनिट्स असतात, म्हणजे कमांडोज असतात किंवा जे फ्रंटलाईनवर लढणारे वगैरे असतात, त्यांच्यासाठी आपण आयात केलेल्या बंदुका, मग त्या कदाचित अमेरिकेकडनं असतील, इस्रायलकडनं असतील, रशियाकडनं असतील, त्या आयात केलेल्या बंदुका आपण त्यांच्यासाठी वापरायला लागलो. पण तरी सत्तर टक्के सैनिकांकडे या इन्सास रायफल असायच्या. तेव्हा मग मोदी सरकारनी साधारणतः दोन हजार सोळा सतराच्या आसपास निर्णय घेतला की हळूहळू हे इन्सास बंद करायचं, कारण त्याच्यातनं काही होण्यासारखं नव्हतं. पुन्हा त्या बुलेटचा डायमीटर पण साडेसात एम एमच्या ऐवजी साडेपाच आपण वापरला होता. तो सैनिकांना वाटायचं की साडेसात एम एमची जर गोळी असेल तर ती बंदूक अधिक प्रभावी ठरते, कारण समोरच्या अतिरेक्याकडे, समोरच्या सैनिकाकडे, पाकिस्तान आणि चिनी सैनिकांकडे बना ज्या बंदूक आहेत त्याच्यापेक्षा आपल्याकडच्या बंदुका सरस पाहिजेत. आणि मग या गोष्टीला सुरुवात झाली. पण तेव्हा रक्षामंत्री असलेले मनोहर पर्रीकर यांच्या काळात अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्याच्यातला एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे हा बंदुकांचं क्षेत्र देशातल्या कंपन्यांसाठी खुलं केलं गेलं, कारण तोपर्यंत भारतातल्या उद्योगांना बंदुका बनवायचं असेल तर लायसन्सच त्यांना मिळायचं नाही, कारण या सगळ्या ऑर्डिनन्स बोर्डकडे त्याचे एकाधिकारशाही होती. एकूणच शस्त्रास्त्रांच्या बाबतीत हा निर्णय घेण्यात आला, कारण आपल्याकडे कायम डी आर डी ओवर टीका होते. पण ती टीका होण्यामागचं एक महत्त्वाचं कारण असतं की डी आर डी ओ ही रिसर्च इन्स्टिट्यूशन आहे, ती संशोधन संस्था आहे. डी आर डी ओचं काम शस्त्रास्त्र बनवणं नाही आहे, डिझाईन करणं डी आर डी ओचं काम आहे. आणि शस्त्रास्त्र बनवण्याच्या ज्या सरकारी यंत्रणा होत्या त्या इतक्या भ्रष्ट, ढेपाळलेल्या, अकार्यक्षम, मी भ्रष्ट नाही म्हणणार, भ्रष्ट शब्द बोलताना काळजीपूर्वक बोलायला पाहिजे, छोटा मोठा भ्रष्टाचार इकडे असला तर गोष्ट वेगळी, पण अकार्यक्षम होत्या की त्याच्यामुळे डी आर डी ओनी चांगलं डिझाईन केलं तरी त्याचा उपयोग व्हायचा नाही. आणि त्यामुळे मोदी सरकारने जे काही निर्णय घेतले त्याच्यात डी आर डी ओचं काम रिसर्च करणं आणि त्या रिसर्चनुसार, त्या डिझाईननुसार बनवण्याचं काम आहे त्याच्यामध्ये खाजगी क्षेत्राला, भारतीय खाजगी कंपन्यांनाही त्याच्यामध्ये संधी देण्यात आली. या संरक्षण जे सगळे ऑर्डिनन्स फॅक्टरीज, ऑर्डिनन्स बोर्ड होते, बोर्ड म्हणजे त्याचं कंपन्यांमध्ये रूपांतर करण्यात आलं, त्याच्यात व्यावसायिकता आणण्यात आली आणि त्यांना स्पर्धा करायला सांगण्यात आली. आणि मग या गोष्टी सुरुवात झाली आणि तेव्हा निर्णय घेतला की हळूहळू या इन्सास रायफल आहेत या कालबाह्य झालेल्या आहेत त्या बदली करायच्या. आणि मग त्याच्यासाठी A K two zero three ही रशियन बनावटीची कलाशनिकोव ही assault rifle, primary assault rifle म्हणून वापरण्याचा निर्णय तेव्हा झाला. दोन हजार एकवीसमध्ये असं ठरलं की या बंदुकांचा कारखाना अमेठीमध्ये, त्याच्यात राहुल गांधींचा त्याच्यात काडीचंही योगदान नाही आहे. कदाचित चिनी बंदुका आणायला राहुल गांधींचा उपयोग होऊ शकेल, पण या असॉल्ट रायफल अमेठीमध्ये बनवण्यात राहुल गांधींचा, सोनिया गांधींचा काडीचाही हातभार सहभाग नाही आहे. हे सगळं मोदी सरकारच्या काळात झालेलं आहे. आणि मग भारत आणि रशिया यांच्या संयुक्त उपक्रमातून तिथे मशीन गनचा किंवा असॉल्ट रायफल मशीन गनचा कारखाना प्लॅन्ट टाकण्यात आला. गेल्या चार पाच दिवसात बऱ्याच पत्रकारांना तिथे नेण्यात आलं आणि त्यामुळे अनेकांनी त्याच्यामध्ये व्हिडिओ केलेले आहेत आणि त्याच्यातनं कशा प्रकारे बंदुका बनवल्या जातात. पण त्याच्यातही जी बाब समजली तेव्हा हा कारखाना सुरू झाला, हा प्लॅन्ट सुरू झाला तेव्हा जवळपास सगळ्याचे सगळे कॉम्पोनंट्स रशियातनं यायचे. मग आता पहिले तीस टक्के कॉम्पोनंट भारतात बनवायला लागले, आता पन्नास टक्के कॉम्पोनंट बनतायत आणि असा अंदाज आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत सगळेच्या सगळे कॉम्पोनंट हे भारतात बनतील. आपल्याला त्यातल्या त्यात अभिमान वाटण्याची गोष्ट आहे की यातले तीस टक्के स्पेअर पार्ट्स आहेत हे पुण्यात बनतात आणि तिकडनं तिकडे अमेठीत पाठवले जातात. आता याच्यामध्ये निशिकांत दुबे विरुद्ध राज ठाकरे, मग ही बंदूक उत्तर प्रदेशची का भारताची का पुण्याची आमच्या मतदारसंघातली वगैरे, जसं वॅक्सिन पुण्यातलं वॅक्सिन होतं सुप्रियाताईंचं, तशा तशा प्रकारचं कोणी श्रेय घ्यायचं वगैरे ही लढाई इथे लढली जाऊ नये अशी अपेक्षा आहे, कारण ही रायफल ही बंदूक देशाची आहे. आणि याच्यात चांगली गोष्ट आहे की आता अनेक खाजगी क्षेत्रातल्या कंपन्या याच्यामध्ये स्पर्धा करू लागलेल्या आहेत. अदानी उद्योग समूह मोठ्या प्रमाणावर ज्याला स्मॉल आर्म्स मॅन्युफॅक्चरिंग म्हणतात त्याच्यात त्यांनी इस्रायलच्या मदतीने वेगवेगळ्या बंदुका अदानी आपल्याकडे बनवतात, तेही मुख्यतः उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये त्यांची फॅक्टरी आहे. अनेक नवीन कंपन्या देखील या क्षेत्रात उतरल्या आहेत आणि अतिशय अमेरिकन सगळ्यात आधुनिक बंदुकांना लाजवतील, त्यांना मागे टाकतील अशा प्रकारच्या बंदुकांचं डिझाईन आणि निर्मिती त्यांनी करायला सुरुवात केलेली आहे. त्याचेही व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहेत, तुम्ही सर्च करा, तुम्हाला हे व्हिडिओ मिळतील की इन्सास बंदुकीची रिप्लेसमेंट कुठली आहे, काय आहे ते. आणि त्याच्यातनं अभिमान वाटावा अशी ही गोष्ट असते, कारण ज्या आजचं जे आधुनिक युद्ध आहे ज्याला इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर म्हणतात, त्याच्यात एकाकडे एकीकडे सैनिक हा तुमचा वायर्ड असतो, म्हणजे त्याच्या कानामध्ये कमांड अँड कंट्रोल सेंटरमधनं त्याला सारखी माहिती मिळत असते, ती कमांड अँड कंट्रोल सेंटरला वेगवेगळे उपग्रह आणि तुमचे ड्रोन्स त्याच्या आधाराने चित्र काढली जातात, माहिती संकलित केली जाते, ती कमांड अँड कंट्रोल सेंटरला पाठवली जाते, तिकडनं ती सैनिकाच्या कानात रिले केली जाते, कुठे शत्रू लपलेला आहे, कुठे टार्गेट करायचं आहे. आणि त्याला टार्गेट करायचं असेल तर तुमच्याकडे नाईट विजन पाहिजे, तुमच्याकडे त्या बंदुकीवर वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर्स पाहिजेत. म्हणजे जी गोष्ट मोबाईल फोनच्या बाबतीत झाली ती गोष्ट बंदुकांच्या बाबतीत होते. पूर्वीचे जे नोकियाचे फोन होते एवढे मोठे दाबायचे, त्याच्याऐवजी आता स्मार्टफोन आणि स्मार्टफोनही दरवर्षी त्याचा वेग वाढतोय, त्याचा कॅमेरा चांगला होतोय, त्याचं त्याचा एकूणच डिस्प्ले आणि या सगळ्या गोष्टी सुधारत आहेत. तशा प्रकारे आता ॲसॉल्ट रायफलमध्येही क्रांती घडून येते. त्याच्यामध्ये मॉड्युलर अप्रोचमध्ये मी तर असं ऐकलं की जसं गायडेड मिसाईल्सला जशा गोष्टी असतात की तुम्ही टार्गेटवर एम करून फायर केलं की ती गोळी बरोबर त्यालाच जाऊन लागते, अशाही प्रकारच्या बंदुका यायला लागलेत. पण हा तो विषय नाही आहे. काही हे सर्वसामान्य सैनिकांना काही अशा बंदुका एवढ्यात आणि कदाचित कधीच मिळणार नाही आहेत. पण देशातील जे एलिट युनिट्स आहेत त्यांना अशा गोष्टी हळूहळू मिळू लागलेल्या आहेत. पण या गोष्टी भारतात बनणं आणि त्याच्या बाबतीत आपण आत्मनिर्भर असणं, भले ते अमेरिकन तंत्रज्ञानाने बनतील, इस्रायली किंवा फ्रेंच किंवा रशियन तंत्रज्ञान त्याच्यामध्ये कुठेतरी असेल, पण या बंदुका भारतात बनणं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीसाठी आपण परदेशातून आयात केलेल्या सुट्या भागांवर विसंबून न राहणं हे महत्त्वाचं आहे. त्या बाबतीत दोन हजार पंचवीस साली ए के टू झिरो थ्रीच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण होतोय, ही त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.